Jalgaon येथे मकर संक्रांतीचं निमित्त आणि 10वीच्या बॅचचं गेट टुगेदर दोन्ही एकत्रच ठेवलं होतं. त्यामुळे दोन्ही कार्यक्रम एकत्र उरकूनच पुन्हा कामासाठी उल्हासनगरला यायचं असं सोनवणे दाम्पत्याने ठरवलं. शाळेतले किस्सा, जुन्या आठवणी पुन्हा ताज्या होणार याचा आनंद होता. सगळं काही सुरळीत पार पडलं. 10वीचं गेट टुगेदरही झालं. गप्पा, आठवणी भरभरून, मित्रमैत्रिणींचं प्रेम, सारं काही मनात साठवून सोनवणे दाम्पत्य परतीच्या प्रवासाला लागले. वाटेत या दाम्पत्यासोबत भयंकर घडलं. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर तुम्ही V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर येथे पुलावर कंटेनर ट्रक आणि श्री गणेश राम ट्रॅव्हल्स खासगी बस एकमेकांना धडकल्याने हा अपघात झाला. या अपघातात दाम्पत्याचा मृत्यू झाला असून त्यांची लेक थोडक्यात बचावली. ही धक्कादायक घटना मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरजवळ घडल्याची माहिती मिळाली आहे.